हाय मित्रांनो, नमस्कार. तर आज सांबार करत होते आणि घाईघाईत बघा मी काय केले. हे बघा, सांबारमध्ये ना पावभाजी मसाला टाकला अख्खा ते पण. आणि बघा नंतर कागद बघितलं तर हे नंतर मग परत मी हा सांबार मसाला टाकले. तर आता काय होतं सांबारचं मला तर माहिती नाही. एक मिनिट, सांबार बनवले मी, आता काय होते काय माहिती.
तू म्हण चांगलं होतं तर चांगलंच होणार ते.
पावभाजी तर दिदू म्हणती चांगलं होतं तर चांगलंच होणार. तर हे बघा सांबार मी बनवले, आता बघूत आता टेस्ट कशी होती कशी नाही, टेन्शनच आले बघा. तर फायनली मी आता वांग्याची भाजी करायचं ठरवलंय. तर चांगलं झालं तर चांगलं, नाही तर काय.
कोथिंबीर कापते वरण टाकायला. बघा, तर वरण कोथिंबीर टाकली.
आता टेस्ट बघते, आता कसं लागतंय काय माहिती. चांगलं तर लागतंय. <laughs> पावभाजी विथ सांबार मसाला पहिल्यांदा केले बरं का असं. जाऊ दे आता, डोक्यात विचार असतंय काय करायचं.